श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे बावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण पंचमी, गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे एकोणपन्नास, दिनांक वीस सहा एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवमधील पंढरपूर वाडी कोल्हापूर या वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग चार. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गंगेपुढे मन शांत होतं. गंगा हे परमेश्वराचे चिन्ह आहे. मनुष्य आंघोळ करण्यास गेल्यावर प्रथम गंगेचे पाणी तोंडावर मारून घेतो. ही खूण त्यांचीच आहे. दशावतारातील बौद्ध अवतारापर्यंत प्रत्येक अवताराचे महत्त्व आहे. बौद्धाला सुद्धा हिंदू देवतेचाच अवतार मानला आहे. बौद्ध ही निशस्त्र देवता आहे. पांडुरंगाचेही रूप तसेच आहे. पांडुरंगाच्या हातात शस्त्र नाही, दोन्ही हात कमरेवर आहे. शस्त्र हातात नसल्याने त्याच्याकडे क्षमाक्षालन आहे. वास्तविक मस्तकावर शिवलिंग स्थापन केलेले आहे. भीमाशंकरला शिवपार्वतीचे चिन्ह आहे. ते अतिशय खोलवर असे अरण्यात आहे. अर्धे रूप शिवाचे व अर्धे रूप पार्वतीचे आहे. ईश्वरी कृपा झाल्यावरच या गोष्टींचं ज्ञान होतं. अशी चिन्हे असल्यानेच त्र्यंबकेश्वर, काशी, रामेश्वरालाही प्रचंड गर्दी असते. अज्ञानी माणसं कुठेही जात असतात. राजकीय नेते शिर्डीला जात असतात, त्यांना आनंद मिळत नाही. अखंडत्वाने ईश्वरी सेवा कशी करता येईल व त्यापासून तृप्ती कशी प्राप्त होईल हे सर्वांनी बघा. वणीची देवी कोणीही जाऊन डोंगरात बसवलेली नाही, ते मोठे आश्चर्यच आहे. तिचे स्थान डोंगरात आहे. सप्तशतीचा पाठ मार्कंडेय ऋषी व वणीची देवी यांच्या संवादावरूनच तयार केला आहे. लोक कुठेतरी विसावा मिळावा म्हणून फिरत असतात, परंतु स्थैर्य कुठेही नाही. पांडुरंगाची खूप मंदिरं आहेत, परंतु खरे स्वरूप पंढरपूरलाच जाणवते. त्यात जिवंतपणा जाणवतो.
भक्तिभाव ठेवताना हे मनात ठेवा, घरोघरी पूजेमध्ये टाक असतात, ते ईश्वरी चिन्ह म्हणून पूजेत ठेवतात. जिथे खरे दर्शन मिळते तिथेच तुम्ही जा व पूजा अर्चा करा. माणसावर अधिष्ठान येईल परंतु चिन्ह येऊ शकणार नाही. हा त्याचा मोठा प्रभाव आहे. अधिष्ठान आहे की नाही तेथील वातावरणातूनच कळते. त्या व्यक्तीला पाहिल्यावर शांतता वाटते. कधीही त्यांना पाहिल्यावर कलकल, त्रास वगैरे होणार नाही. तुम्ही हॉटेलमध्ये बसून पहा काय परिणाम होतो तो. लोक कुठेही गर्दी करतात, श्रद्धा ठेवतात. प्रचंड गर्दी शिर्डीला होते, पण त्याचा काही उपयोग नाही. नाथद्वाराला दर्शनासाठी महाराष्ट्रातून आमच्यासारखी माणसं जातात, कारण तिथे भगवंताचा वास आहे. भगवंताचे चिन्ह जिथे नसेल तिथे कोणी जाऊ नका. आपली इच्छा झाली की मंदिरे प्रकट होत असतात. देवाची कल्पना कुठेही साकार होत नाही. अंधश्रद्धा अयोग्य ठिकाणी ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला काहीही साध्य होणार नाही. एखाद्या ठिकाणी खूप प्रसाद मिळतो म्हणून ते मंदिर काही मोठे होत नाही. तुमच्यासमोर साक्षात खाण आहे. येथील चर्चेत एकदा आलेला विषय पुन्हा नसतो. खाण उकरणारी माणसं हवी असतात, त्यामुळे ज्ञानाचे भंडार तुमच्यासाठी खुले होईल. परंतु तुम्ही सर्व खाण पाहूनच समाधानी असता, हे काही योग्य नाही. गुह्यातील गुह्य तुम्ही काढलेच पाहिजे. ज्याला बुद्धी आहे त्याला या विषयात चालना देता यायला पाहिजे. हे विषय आपणच आत्मसात करायचे असतात. आमच्यासारखी माणसं फार लहरी असतात. ते एखाद्या वेळेस तुमच्याशी खूप बोलतील, नाहीतर सरळ तू का आलास म्हणून विचारतील. तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. काही झाले तरी चरणाशी स्थिर राहण्याची भावना पाहिजे. तुम्ही इंद्रियाचे जेवढे शमन कराल तेवढे तुम्ही मुक्तीकडे जाल. श्री रजनीश यांचा मार्ग असाच होता. त्या मार्गात इंद्रिय शमनाचा मार्ग होता, परंतु त्यांचा हा दावा कुचकामी आहे. मनुष्य केव्हाही चव घेतलेली विसरत नाही. त्यामुळे आम्ही प्रथमपासून सांगतो की तुम्ही चव घेऊच नका. तुमच्या मनाला आठवण त्या चवीची झाली नाही तर तुम्ही शून्याकडे जाल, परंतु चव घेणाऱ्याला ते कधीही शक्य होणार नाही. तुमचे अन्नग्रहण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हे चालू राहणार. ब्रह्मचर्याच्या आचरणाने सुद्धा मुक्ती मिळू शकते. चव घेणाऱ्या इतरांना आठवण ही येणारच.
त्यामुळे हे सर्व विचार कुचकामी आहेत. तुम्हाला इंद्रियाचे दमन करणे शक्य होणार नाही. आयुष्याचा शेवट येईपर्यंत हे असेच चालायचे. तेव्हा तुमच्या दृष्टीने हे सर्व विचार निरर्थक आहेत. त्याचप्रमाणे समाधी लागते त्याला मुक्ती मिळतेच असे नाही. खरे पाहता एकदा झोप लागल्यानंतर नंतर परत झोप येतच असते. हा केवळ मनाचा छंद आहे, पण मुक्तीचा खरा मार्ग नाही. सिनेमागृहात एक सिनेमा पुन्हा पुन्हा पाहणारे लोक असतात. सिनेमा व तो त्याला हवा असलेला प्रसंग हे दोन्हीही येऊन निघून जातात. मनुष्याला देवत्व यायची शक्यता नाहीच. मनुष्याचे मूळ गुण जाणारच नाहीत. त्याचे अन्न खाणे, निद्रा घेणे हे चालूच राहणार आहे. हे सर्व थांबून गेलं तर त्याची इच्छाच नष्ट होते हे शक्य आहे. मलाही काही घेण्याची इच्छा, खाण्याची इच्छा होत नाही. ईश्वरी रूप असले तरी मनुष्यत्व जात नाही. सहज प्रवृत्ती व्हायला पाहिजेत. भूक लागते पण हेच पाहिजे असे नको असते. हल्ली माझा खाण्याचा कल कमी झाला आहे. मला स्वयंपाकघरातही जायची कधी सवय नाही की कधी जाऊन डबे उचकण्याची माहिती नाही. हे असे खाण्याचे संस्कार आमच्यावर नाहीत. समोर एखादे फळ पडले असले तरी मी प्रभाकरला विचारतो, देतोस का रे बाबा? बरं, मी कधीच हाताने उचलून खात नाही. हे सर्व माझी सत्ता असली तरी घडते. मला कोणत्याही गोष्टीचा मोह नाही. मला अंगावर फक्त स्वच्छ कपडा लागतो. ते नसेल तर पाहायलाच नको. पिण्यासाठी पाणीही ठराविक वेळेला लागते. या सर्वाला हेच कारणीभूत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.